रात्री 2 वाजेपर्यंत जागी राहिली मी हिच्यासाठी आणि हिच्या लेकासाठी. ऑर्केस्ट्रा बघायला गेली होती नाही, रात्री 2 वाजता आली. मग 2 वाजता आली, मी जर झोपली असती तर मग ह्यांना बाहेरच बसावं लागलं असतं. आणि एकदा झोपली की झोपलीच मायरेसारखं. काय मायरे, एकदा झोपली की झोपली, एकदा झोपली की विषयच येत नाही उठायचा माझा. म्हणून 2 वाजेपर्यंत जागी राहिली. ही 2 वाजता आली, कंप्लीट 2 वाजता घरी आली. तर आता माझा डोळा जरा पेंगायला लागलं होतं, जेवली होती घरी, थोडंसं खाल्लं, म्हणलं झोपावं. पण आज आहे जत्राचा शेवटचा दिवस. जत्राचा शेवटचा दिवस आहे बा. सकाळपासून पिंकी आणि पिंकीची पोरगी माझ्या मागं लागल्या ते हात धुवून. तरी कालच ह्यांना नेऊन ह्यांना हिंडवून आणलंय, पण काय खरेदी नव्हतं केलं, कारण की उशीर झाला होता आधीच. पाळण्यात बसवलं.
चालली म्हणून तर मी पण येत असते.
हं?
तू चालली म्हणून तर मी येणारच असते.
मी चालली म्हणजे मी चालली म्हणून तोपर्यंत ती पण येत असतील आणि मी हातरूनच घेऊन झोपले तर मग.
मी पण झोपत असते.
हा.
मी पण झोपत असते.
झोपायचं का मग आपण दोघींना? नको जत्रात जायला मग.
हा, जायचंय.
हा.
जायचंय.
मग आता तू म्हणती, पण तू झोपल्यावर मी झोपत असते म्हणले, मग राहू दे.
मग तू झोपू नको ना.
मग काय करू मी?
तशीच राहते.
हा.
तशीच राहते.
तशीच राहू.
हा.
तर मला कालचं ही डोकं ही विचारायचं सुद्धा माझ्या जीवावर आलंय, नुसते अशा जटाटा झाल्या ते. तर आता ह्यांच्याबरोबर जायचंय मला.
कुठं?
तर मी पण आता पिंकी कोणा डोकं हे विचारून घेत असते. मला लय मुलकाचा काटाळा आलाय बाई डोकं विचारायचं.
आपल्याला तुला जायचंय का जत्रेत?
तुला नाही का यायचं जत्रात?
यायचंय.
हे ग, तुला नाही का यायचं?
डोकं दुखतंय बाई माझं.
मग येऊच नकोच.
नको मग येऊ.
इथं हो काय पिंकीला काय खाऊन ठेवलंय द्राक्षीचं सलपाटा.
आम्ही पाळण्यात बसणार आहे.
पाणी चुलीवचं तसंच आहे, उतरावलं नाही. पिंके, काय करते तू?
आणतो.
आहे मायरेला घाल की आंघोळ बिंगोळ सर.
मी लहान झाली आहे लवकर.
उराक यायचं ना.
अहो, कालवा करू नका की, हळूहळू बोला की. भावा बहिणी ऐकायचं जाते का बघा.
नाही तर मी तर हातरून धरून धरून झोपेन.
नाही बाई, काय काय.
झोपेन मी खरं, मला अक्षरशः झोप लागली हो, खोटं सांगू.
अक्षरशः?
हो.
की अक्षरशः?
लय झोप लागली मला.
थांबा ना जाऊ.
माझं डोकं विचार पहिली गोष्ट तर.
मग बसा पटकन.
हं?
बसा पटकन.
लावते पिंकीलाच आता येणे घालायला. काय माया लेकीनं नको नको केलंय मला सकाळपासून.
मग बाया, जत्रा आहे.
पुढल्या वर्षी यायची आता जत्रा.
जत्रान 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 काय बाय त्या जत्राला आलाय चव.
आज आली का? आली का ना जातो?
तरी काल ह्याला पाळण्यात बसून आले त्या रात्री
आता पाण्यात नाही बसायचं.
एवढ्या रातचं. आता काय हिला
पाण्याची हवस मिटली, आता फिरायची तर काहीतरी घेऊ दे की.
काय घ्यायचं जत्रातलं काय कळा नाही मला.
अहो लय नाही, बाळाचा बुधू याला बा हे आणायचे
आम्ही बसणार आहे पाणी.
काय
ब्रश. परत माझा बाळ का बिना राहिलं
माहित हे यायच्यात की न्यायला विकायला बायात असं.
काय नाही नसते ते त्यांच्याजवळ.
हळू पिके हळू लय.
लय गुत्ता झालाय त्याचा.
मग त्याला हाय विचारलंय का हाय असं ते बांधलंय केस तोड काय ते तेवढं टाक थोडं.
मग एवढा गुत्ता कुणी करायला लावला? त्याला लावू का गुत्ता?
यो यो त्याला नको लावू, माशा भंगवान करते तेवढंच.
त्याला लावू
ते मला पटत नाही अंगावर.
असं एक पाठ राहतात नसतं, भरपूर शिपाई येते.
काय नाही ग. हा एकच पाठ रखेन तिनंच नको नको केलंय मला.
म्हणून मला पण त्याला लावायचं नाही काय.
तुझा झगा ग झग्यावर आवडतोय ग फुगा ग अशीच करते आता केसाचा बघून.
पोरगा झोपलाय आता.
ती एक झोपेला आला वराडतोय.
मम्मी, मी मला झालं झालं आज झालं मला.
हो
जागा बिगा काय नको घालू पोरे.
फ्रॉक आपली पॅन्ट शर्ट घालायची.
मी त्या दिवशी कपडे घेतले ते घाल की तिला.
बघ ती घाल.
जागा बिगा काय नको अडको. झालं जग्याचं राज्य संपलं रात्रीचं.
500 पाण्यात जगच आहे तिला.
कुठं आहे ते कपडे? मी जंगल सुद्धा घातलं नाही मामाने
माग सर
ए कालवा बंद कर
घेतलेला.
ग बस, पोरगा झोपले.
मायरा, कालवा बंद कर. बाळ उठलं तर मला त्याला घेऊन बसावं लागत. काय सुद्धा होय असं.
पडदेस नावरा बरं का.
2 मिनिटात.
मला खरंच लई झोप लागली ना असं डोक्यात
झोपू नका चला.
सारखे व्हिडिओ चालू आहे.
अहो, कशाला?
कवर किती वर कुस्ती आल्या तर कुस्ती किती राहिल्या ते
गेलंच नाही तर सकाळपासून घरात तर काय व्हायचं.
ऐकू येतं की पण येत ना.
शेवट शेवट कुस्त्याला शेवटची कुस्ती
तुम्ही बघणार आहे का खेळणार आहे ते बारकं पोरांना?
शेवटची कुस्ती का 9 वाजेपर्यंत आहेत का कुस्ती?
अयो, ते कटला.
किती तिला केस सोडले ते माझे वड वड थोडं थोडं हाय असा
तुम्ही
तोडली की काप तुटली.
गुतडा उलटो उलटो काढते.
आता एक एक केस धरून जर तुमचा गोता काढायचं म्हणलं तर इथं 2 दिवस जाते बघ.
अयो अयो
जत्रा जाते समजून जाते.
अयो.
लई असते केस. म्हणून तर मी रात्री आंबाडा घातला की पोरगं बहिणी केस ओढतो माझी.
आणि त्या गजरा तर लय केस अडकते.
लई लई आणि मोकळं सोडल्या होते ते होता होता.
गजरा तर कसलं घेते टाकी आणखी गजरा दाखवायला फ्रीजमध्ये ठेवले तर
फ्रीज मधलं बघ
कोणाच्या?
आपले.
आपलं बघितलं.
गजराचं आबोली फुलांचं घेतलं ते आबोली ह्याचं लय छान वाटतं.
अगं तीच आणायचं होतं की उचलून तसं नुसतं गजरच आणलं ना आपण.
पण हे उलट दिसत नाही तर ती पांढरं लय भारी दिसते. तर डझनच्या वर आहे तर लय झालं.
मला बघू दे मग. वा, मला हे घालायचं
मग कसा दणका चाललाय सारखी पोरं साईडला.
एवढं एवढं एवढंच मला कापायचं, एवढं एवढं मला ठेवायचं.
हा.
म्हणजे मला घालायचं
त्यातलं तुला एकच फुल लावायचं. किती किती भारी दिसल एका फुलात.
न बाबा, मला तसं वर कुठं नाही बघ.
अगं मायरो एका जाग्या बघ बाळा.
ताई कसली ही घालायची का? सर मला हे अशी घालायची ना मागं तिथं.
गेल्या वर्षी एवढं एवढं लावलं होतं गेल्या वर्षी.
होय.
मला एक घालायचं ना, येतच नाही.
फॅन बंद करू काय? लयच केस उष्णता.
हा
हॅलो. ती गोंडे. अहो फ्रीजमध्ये ठेवायला लागतं ना थोडं.
राहू दे राहू दे.
खालची लावायची. लयच केस होता कसा करायचं?
ती घाल की तसली सागर येईल का काय म्हणते.
कशी अशी अशी का
हा मधनं ती इकडे इकडे वेण्या नसतात व्हय ती.
तसे नसते तुम्ही.
मधनं पडवा आडवा.
मधनं किंवा पुढचा बी तुला योग्य वाटेल तसं पाड. एक तर पिंकी नाहीतर हे अपूर्वा, या दोघी येण्या घालतात माझ्या असल्या भारी वाटते.
येऊ येऊ दे का येऊ दे. आपण
पण लय असं लय चुकून घालायचे ना, फुगार ठेवायचं जरा.
फुगट अय्या.
ते अपूर्वा का करते एकदम चिटकून घालते, चमडीला चिटकावते. ते तसले निगरूची हे नसतात वय, ती नसतात केसाला
मग आलाय का मधनं? नाही आलं.
नाही मत ना.
माझी मी सारखा आडवा भंग असतो का ना माझा, असं केलं की मधनं भंग
वाजले 2.
हा ना.
आईने केले भात, भात झाले नंतर तुमच्या घड्याला काही भात.
बघा बघ आलंय ना?
मधनं भाऊ कितनं असं ओके आहे ना, तिथनं असं मधनं भाऊ येतोय का?
वाकडं काय
तिथनं कर की तू सरळ मग.
वाकडा काय वाकडा वाकडा काय वाकडा.
असं असं
तुझ्या ह्यांना बघ ना कसं तुला हे वाटतंय.
मला फुलाची लई वास लई.
ह्या टायमाला असं केलं ना 4-5 वाजता होते खरेदी बी होते.
मग असली फुलं घेऊ वाटत नाही तिथलं. मग असली फुलं घेऊ वाटत नाही. मग असली असली घेऊ वाटत नव्हती, असली घेऊ वाटत.
सर साईड. हा हो का मायरो, लय मायरोला बोलावं लागतं बाय.
दोन दोन चपाती पण खात खात
जत्रामुळं काय कालवा चाललाय काय कळणार.
चालू.
आपलं.
चल चल गंध दंडा दंडा.
असेल कोणतरी चाललं असेल कोणाचं बाहेर, काय करायचं आपल्याला? जत्रा आहे शेवटी जत्रा, मग काय तर.
जत्रा म्हणल्यावर चालणार.